युधिष्ठिराला राजसूय यज्ञ का आणि केव्हा करावा लागला? हस्तिनापूरच्या रणधुमाळीनंतर वर्षे उलटली होती. पांडवांनी आपले आयुष्य पुन्हा उभे केले होते. खूप संकटे, निर्वासन आणि अनंत संघर्षानंतर त्यांनी स्वतःचे राज्य इंद्रप्रस्थ स्थापन केले होते. मयदानवाने उभारलेली ती सुवर्णमंडित मायासभा पाहताना लोकांच्या डोळ्यांत थक्कतेचे भाव उमटत. राजवाड्यातील भिंतींवर आरसे चमकत, हवेतील सुगंधात चंदन आणि कस्तुरीचा गंध तरंगत असे. इंद्रप्रस्थ आता केवळ पांडवांचे राज्य नव्हते, ते त्यांच्या स्वप्नांचे प्रतीक बनले होते. आणि त्या स्वप्नाचा शिखरबिंदू होता राजसूय यज्ञ. एका संध्याकाळी युधिष्ठिर आपल्या राजासनावर बसला होता. सभेत शांतता होती, पण त्याच्या मनात मात्र विचारांचे वादळ उसळत होते. भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव एक एक करून आपापले मत मांडत होते. भाऊ, आता वेळ आली आहे, भीम ठामपणे म्हणाला. आपण अनेक युद्धे जिंकली, पण खरा आदर, खरे राज्यपद तेव्हा मिळेल जेव्हा सर्व भारत आपल्याला सम्राट म्हणून मान्यता देईल. राजसूय यज्ञ हीच ती संधी आहे. अर्जुननेही मान डोलावली. हे धर्मराजा, ह्या यज्ञाने आपण केवळ सत्ता नव्हे तर धर्माचे राज्य प्रस्थापित करू. श्रीकृष्ण आपल्या सोबत आहेत, अपयश अशक्य आहे. पण युधिष्ठिर शांत होता. त्याच्या मनात एक प्रश्न ठाण मांडून बसला होता. हा यज्ञ मी करावा का? मी करत असलेले हे कर्म धर्म आहे का, की अभिमानाचा परिणाम? त्याने म्हणाले, भाऊ, मला भीती वाटते की हा यज्ञ कुठे अभिमानाचे बीज तर नाही ना? राजसूय म्हणजे सर्व राजांनी आपल्याला अधिपती मानणे, हे योग्य आहे का? सगळे भाऊ एकमेकांकडे पाहू लागले. भीमने चिडून म्हणाले, धर्मराज, तू नेहमी धर्माच्या विचारातच गुरफटलेला असतोस. काही वेळा निर्णय घेण्यासाठी विचार थांबवावा लागतो. अर्जुनने मध्यम स्वरात म्हणाले, भीम, थोडं संयम ठेव. यज्ञ फक्त सत्ता मिळवण्यासाठी नाही, तर धर्मस्थापनेसाठी आहे. पण योग्य मार्ग निवडण्यासाठी कृष्णाचं मार्गदर्शन आवश्यक आहे. युधिष्ठिराने तत्काळ निर्णय घेतला, कृष्णाशिवाय हा यज्ञ मला नको. सकाळीच दूत पाठवले गेले. श्रीकृष्ण द्वारकेत आपल्या राणी सत्यभामेसोबत होते. दूतांनी राजसूय यज्ञाची बातमी सांगितली तेव्हा कृष्णाच्या ओठांवर एक हलकी स्मितरेषा उमटली. युधिष्ठिराचा धर्म खरा आहे, पण त्याचा मार्ग कधीकधी धूसर होतो. त्यांनी सत्यभामेला म्हटले, आता त्याला प्रकाश दाखवण्याची वेळ आली आहे. काही दिवसांनी कृष्ण इंद्रप्रस्थात आले. त्यांच्या आगमनाने संपूर्ण नगर उजळले. स्त्रिया फुलांनी स्वागत करत होत्या. लोकांच्या हाती दीपमाळा चमकत होत्या. द्रौपदी स्वतः सुवर्ण कलश घेऊन द्वारावर उभी होती.
स्वागत आहे माधव, तुमच्या आगमनाने इंद्रप्रस्थ धन्य झाले. राजसभेत सर्व पांडव, ऋषी, मंत्री आणि वीर उपस्थित होते. कृष्ण शांतपणे सिंहासनाजवळ बसले. युधिष्ठिर पुढे येऊन नम्रपणे म्हणाले, माधव, मी राजसूय यज्ञ करण्याचा विचार करीत आहे, पण मनात शंका आहे. हा धर्म आहे का, की माझ्या मनात सत्ता मिळवण्याची लालसा निर्माण झाली आहे? मला मार्ग दाखवा. कृष्णाने क्षणभर डोळे मिटले. त्यांच्या चेहऱ्यावर गूढ शांतता होती. नंतर त्यांनी हळुवारपणे म्हणाले, धर्मराज, प्रत्येक कृतीचा उद्देश ठरवतो की ती कृती धर्म आहे की अधर्म. जर तुझा हेतू लोककल्याणाचा आहे, जर तुझे राज्य लोकांच्या सुखासाठी आहे, तर हा यज्ञ धर्माचा भाग आहे. पण जर तुझे मन मी श्रेष्ठ आहे या विचाराने भारले आहे, तर तो अधर्माचा मार्ग आहे. युधिष्ठिर खाली पाहत म्हणाले, माधव, माझ्या अंतःकरणात दोन्ही भावना आहेत, लोककल्याणाची आणि थोडीशी गौरवाचीही. कृष्ण स्मितले, तेच मानवी स्वभाव आहे. धर्मराज, देवसुद्धा जेव्हा अवतार घेतो तेव्हा त्यालाही कृतीसाठी हेतू असतो. पण तो हेतू जर सत्य, करुणा आणि न्यायावर आधारित असेल तर तोच धर्म होतो. तू हे लक्षात ठेव, सत्ता ही साधन आहे, साध्य नाही. सभेत सर्वत्र शांतता होती. कृष्ण पुढे म्हणाले, राजसूय यज्ञ करण्यापूर्वी तुला भारतातील सर्व राजांचा संमती मिळवावी लागेल. काही राजे तुझा सन्मान करतील, काही तुझा विरोध करतील. त्यातला एक जरासंध अत्यंत बलवान आणि अहंकारी आहे. तो सहजरित्या तुझा आधिपत्य मानणार नाही. भीम उठून म्हणाला, मग त्याचा नाश करावा लागेल. कृष्ण म्हणाले, हो, पण केवळ बळाने नव्हे, तर नीतीने. जरासंधाला युद्धात जिंकणे अवघड आहे, पण त्याला एका गुप्त उपायाने हरवता येईल. तो दररोज एक योद्धा पकडून कैद करतो आणि बलिदान देतो. आपण त्या कैद्यांना मुक्त करू शकतो आणि त्याच्याशी युद्ध करू शकतो. अर्जुन उत्साही झाला, कसे माधव? कृष्ण म्हणाले, आपण भिक्षूंच्या वेशात जाऊ, मी, तू आणि भीम. जरासंधाला द्वंद्वयुद्धाची आव्हान देऊ आणि मग भीम त्याच्याशी हातोहात लढेल. भीमाच्या डोळ्यात ज्वाला पेटल्या. माझे जीवन यासाठीच आहे माधव. कृष्ण हलकेच हसले, मग तयार रहा धर्मराजा. राजसूय यज्ञाची पहिली अट म्हणजे अधर्माचा नाश. काही दिवसांनी कृष्ण, भीम आणि अर्जुन भिक्षूंच्या वेशात मगध देशात पोहोचले. जरासंध राजवाड्यात होता, उंच, बलिष्ठ, गर्विष्ठ. त्याने त्या तिघांकडे पाहिले आणि म्हणाला, भिक्षू दिसता पण योद्ध्यांचा तेज आहे तुमच्यात. कोण आहात? कृष्ण म्हणाले, राजन, आम्ही द्वंद्वासाठी आलो आहोत. निवड तुझी, कोणाशी लढशील? जरासंध हसला, तीन जणांपैकी भीम सर्वात योग्य दिसतो. असं म्हणताच युद्ध सुरू झालं. दिवसरात्र ओलांडल्या. दोन पर्वतासारखे बलाढ्य पुरुष एकमेकांना ठोकर देत होते. शेवटी कृष्णाने संकेत दिला, भीमा, त्याला दोन भागात फाड.
भीमाने दोन्ही हातांनी जरासंधाला दोन तुकड्यांमध्ये फाडले आणि त्यांचे डोके एकमेकांच्या विरुद्ध दिशेने ठेवले. जरासंधाचा अंत झाला. कैदेतले शेकडो राजे मुक्त झाले. कृष्ण म्हणाले, धर्मराजासाठी मार्ग स्वच्छ झाला आहे.
इंद्रप्रस्थात परतल्यावर तयारी सुरू झाली. शेकडो यज्ञकुंड खोदले गेले. वेदघोषांनी वातावरण भरून गेले. सर्व दिशांतून राजे आले. पांचाल, काशी, चेदी, विदर्भ, कैकय, मत्स्य, कोसल प्रत्येकाने आपल्या शक्तीप्रमाणे भेटवस्तू दिल्या. द्रौपदीने राणी म्हणून संपूर्ण आयोजन हातात घेतले. तिच्या कर्तृत्वाने सर्वजण चकित झाले. प्रत्येक पाहुण्याचा सन्मान, प्रत्येक विधीचा क्रम, प्रत्येक सजावटीची नजाकत, सर्वत्र तिची हुशारी झळकत होती. कृष्ण प्रत्येक टप्प्यावर उपस्थित होते, पण त्यांचे शब्द नेहमीच मार्गदर्शक स्वरूपाचे असत. एकदा युधिष्ठिराने विचारले, माधव, या यज्ञात सर्वात मोठा सन्मान कोणाला द्यावा? कृष्ण म्हणाले, धर्मराज, सर्वश्रेष्ठाला नव्हे, सर्वश्रेष्ठाचे कारण असणाऱ्याला सन्मान द्यावा. सभेत प्रश्न विचारला गेला, अग्रपूजा कोणाला करावी? भीष्मांनी उत्तर दिले, या सभेत जो धर्म, करुणा, बुद्धी आणि शक्ती यांचा संगम आहे, तो म्हणजे श्रीकृष्ण. अग्रपूजा त्यांनाच मिळायला हवी. सभागृहात जय जयकार झाला, पण सर्वांनाच हे पटले नाही. शिशुपाल, चेदीराज, श्रीकृष्णाचा शत्रू, उठला आणि ओरडला, हा कृष्ण कोण? गवळ्याचा मुलगा? याला अग्रपूजा का? सभेत गडबड माजली. भीम उठला, अर्जुनाने बाण धरला, पण कृष्ण शांतपणे म्हणाले, धर्मराज, मला काही बोलू दे. ते पुढे गेले आणि म्हणाले, शिशुपाल, तुझे अपमानाचे शब्द मला माहीत आहेत. तुझ्या जन्मावेळी मी वचन दिले होते, तू शंभर अपमान करशील तरी मी क्षमा करीन. शिशुपाल अधिक उन्मत्त झाला. तू देव नाहीस, मी तुला. कृष्णाने शांतपणे आपला सुदर्शन चक्र हातात घेतला. क्षणात चक्र फिरले आणि शिशुपालाचे मस्तक भूमीवर कोसळले. सभेत नीरवता पसरली. कृष्ण म्हणाले, धर्मराज, आता तुझा यज्ञ शुद्ध झाला. अधर्माची बीजे जळाली आहेत.
राजसूय यज्ञ संपन्न झाला. सर्व दिशांतून प्रशंसा झाली. युधिष्ठिराने सम्राटपद स्वीकारले, पण त्या रात्री तो एकटाच बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता, तर एक गूढ शांतता होती. कृष्ण त्याच्याकडे आले. धर्मराज, तू समाधानी नाहीस का? युधिष्ठिर म्हणाला, माधव, मला सगळं मिळालंय, सत्ता, सन्मान, गौरव, पण अंतर्मनात एक रिक्तता आहे. मला भीती वाटते की हे सगळं तात्पुरतं आहे. कृष्ण शांतपणे म्हणाले, ते बरोबर आहे. सत्ता, संपत्ती, यज्ञ हे सारे क्षणभंगूर आहेत, पण जे शिल्लक राहते ते म्हणजे कर्म आणि त्यामागचा हेतू. तू धर्माने राज्य केलास म्हणजेच तुझा यज्ञ यशस्वी झाला.
ते पुढे म्हणाले, धर्मराज, लक्षात ठेव, सत्ता तात्पुरती असते, पण धर्म शाश्वत असतो. यज्ञ हे बाह्य असतात, पण सत्याचा यज्ञ अंतर्मनात होतो. तू बाह्य यज्ञ केलास, आता अंतर्मनातील यज्ञ कर. अहंकाराचा त्याग, करुणेचा प्रसार. युधिष्ठिराने कृष्णाच्या चरणी नमस्कार केला. माधव, तुझ्या मार्गदर्शनाशिवाय मी काहीच नाही. कृष्ण स्मितहास्य करीत म्हणाले, तू काही नाही असं म्हणू नकोस धर्मराज. तूच तो आहेस ज्यामुळे धर्म जगतो आणि जो धर्म जगवतो तोच खरा यज्ञ करतो.
राजसूय यज्ञ संपला, पण त्याने इतिहासात नवे पान लिहिले. कृष्णाच्या मार्गदर्शनाने युधिष्ठिराला सत्तेपेक्षा धर्माचे महत्त्व उमगले. पण कृष्ण जाणत होते, या यज्ञातूनच पुढील महायुद्धाची बीजे पेरली गेली आहेत, कारण दुर्योधनाच्या मनात अहंकार पेटू लागला होता. कृष्णाने दूरवर पाहत मनीच म्हटले, प्रत्येक यज्ञानंतर शांती येते, पण काही वेळा ती शांती पुढील वादळाची भूमिका असते. धर्माचे पालन करणे हेच खरे राजत्व आहे. सत्तेचा अभिमान नको, सेवाभाव हवा आणि जो मार्ग दाखवतो तो श्रीकृष्णासारखा गुरु सदैव प्रकाश देत राहतो. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.